राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पंतप्रधान होण्याची स्वप्न त्यांना पडतायत, असा दावा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं नरेंद्र मोदींचा राजीनामा घेण्याचे संकेत दिलेले आहेत, असंही हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय. तर सपकाळांच्या दाव्यावर भाजपकडून जोरदार पलटवार करण्यात आलेला आहे.
देवेंद्र फडणवीसांचं घर कुठे आहे? नागपूरला आहे. त्यांची पाळंमुळं कुठे जास्ती आहे, त्यांना कुठलं हवामान जास्ती भावलेलं आहे, तर ते रेशीमबागकडून येणारं जे वारं आहे हे त्यांच्या कानावर त्यांच्याजवळ लवकर येतं. त्यामुळे तिथून त्यांना असे काही संकेत आलेले आहेत की पंच्याहत्तर वर्ष झाल्यावर आम्ही यांचा राजीनामा नरेंद्र मोदींचा घेणार. आणि त्यांचा बोलतानातला जो आविर्भाव आहे हा सगळा बघितल्यानंतर आता त्यांना रात्रीच नाही तर दिवसा देखील पंतप्रधान होण्याची स्वप्न पडायला लागलेली आहेत.
अहो हर्षवर्धनजी, तुम्हाला अजून काँग्रेस कळलेली नाही. संपूर्ण काँग्रेस आधी समजून घ्या, मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीवर टीका करा. काँग्रेसमध्ये तुम्हाला कोणी विचारत नाही, त्यामुळं प्रसिद्धीसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पार्टी, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, देवाभाऊ यांच्यावर टीका करू नका. मुंबईला आणि महाराष्ट्राला खड्ड्यात घालण्याचं काम तुमचं सरकार असताना झालं होतं. भारतीय जनता पार्टी सर्वांना सोबत घेऊन पुढे जाते.
तर काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या या वक्तव्याचा मंत्री चंद्रकांत पाटलांनी समाचार घेतला. देवेंद्र फडणवीसांकडे पंतप्रधान होण्याचे गुण आहेत, अशा शब्दात सपकाळ यांना त्यांनी प्रत्युत्तर दिलं आहे.
मध्ये पंतप्रधान होण्याचे गट्स आहेत, गुण आहेत आणि त्यासाठी आवश्यक असणारी इफिशियन्सी आहे, रात्रंदिवस काम करण्याची विजन आहे. सपकाळजी, तुम्ही कालपर्यंत एक पडलेले आमदार होतात, तर राज्याचे अध्यक्ष झाल्यानंतर इतकं नका बोलू. त्यांच्यामध्ये ते गुण आहेत, जेव्हा होतील तेव्हा अभिनंदनासाठी अपॉइंटमेंट मागत बसाल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.